कार्तिक पौर्णिमा केव्हा आहे जाणून घ्या. तिथी, शुभ मुहूर्त, पौर्णिमेचे महत्त्व, व्रत आणि पूजा विधी कशी करावी. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा, ज्याला देवदिवाळी असेही म्हटले जाते. या दिवसाचे अत्यंत महत्त्व आहे. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते. ह्या दिवशी भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया त्रिपुरारी पौर्णिमा नक्की केव्हा आहे, या दिवशी कशी करावी पूजा आणि पौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहतात ते देव दीपावलीची. ह्या दिवशी दिव्यांची आरास केली जाते. मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. धार्मिकदृष्ट्याने कार्तिक पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. ह्या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा करण्यात येते. तसेच दीपदान करण्याचे देखील वैशिष्ट्य आहे. यंदा कार्तिक पौर्णिमा नेमकी केव्हा येणार याबाबत अनेकांच्या मनात गोंधळ आहे. चला तर मग त्रि कार्तिकी पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमाची तारीख काय आहे, तसेच ह्या दिवसाचे महत्त्व आणि पूजाविधी कशी करावी ते जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमाची तिथी. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ चार नोव्हेंबर रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी चालू होणार आहे. कार्तिक पौर्णिमा तिथी समाप्ती पाच नोव्हेंबर रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. म्हणून आपल्याला ही तिथी उदय तिथीनुसार आपल्याला पाच नोव्हेंबर रोजीच साजरी करायची आहे. तुम्ही सत्यनारायण देखील पाच नोव्हेंबरला संध्याकाळी करायचा आहे. ज्या ठिकाणी सूर्याने बघितलेली असते ती पौर्णिमा आपल्याला संध्याकाळी पाच नोव्हेंबर रोजी साजरी करायची आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमा पूजाविधी किंवा आपण कोणत्या सेवा करणार आहोत ते बघणार आहोत. तुम्ही त्या दिवशी सत्यनारायण विष्णू भगवानांचा करायचा आहे, कारण की तो दिवस अत्यंत अतिशय खूप महत्त्वाचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. ह्या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व आहे. त्यामुळे शंकरांच्या पिंडीवर सर्वप्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्र वाहावे व ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. तुम्ही शंकर भगवानांचे एकशे ना आठ एक हजार आठ नावांचा नाम करून आणि अभिषेकही करू शकतात किंवा तुम्ही ह्या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकरांच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा. व्रत करून भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. विष्णू सहस्रनाम व मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद वाटावा. त्रिपुरारी पौर्णिमाची कथा. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकरांचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे ग्रहण घातले होते. शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने ह्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. ह्या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणून ह्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. म्हणून तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत आणि आपल्याला त्या दिवशी सत्यनारायण केव्हा करायचा. आपल्याला सत्यनारायण पाच नोव्हेंबर रोजी आपल्याला संध्याकाळीच्या वेळेस ज्यावेळेस लक्ष्मी येते त्यावेळेस आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. शंकर भगवा शंकर भगवानांचे एक हजार आठ नावांचा जप करून त्यांना बेलपत्र वाहून तुम्ही ओम नमः शिवायचा पण जप करू शकतात. एक हजार आठ नावे घेऊन तुम्ही शंकर भगवानांचा बेलपत्र वाहून शिवपिंडीवरती तोही तेही करू तीही सेवा करू शकतात. विष्णू भगवानांचा सत्यनारायण करायचा आहे. विष्णू सहस्रनामाचा आपल्याला पठण करायचा असे करायचं आहे. जमलं तर तुम्ही रुद्र अभिषेक केंद्रात तुम्ही किंवा केंद्रात मंदिरात जाऊन रुद्र अभिषेकाचा ही सेवा करू शकता. शक्य असेल तर तुम्ही घरीसुद्धा रुद्र अभिषेक करू शकतात. ह्या सगळ्या सेवा आपल्याला पाच नोव्हेंबरच्या दिवशी करायच्या आहेत, म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला आपल्याला करायचं आहे. आजची सेवा तुम्हाला कशी वाटली आवर्जून सांगा. आजची सेवा विष्णू भगवान आणि शंकरांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल किंवा आजची माहिती आवडली असेल तर आवर्जून नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.